आता सांगलीकरांसाठी खरं तर ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण सांगलीमध्ये आर्मीचं पथक दाखल झालंय. सांगलीमध्ये सध्या पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे खबरदारी घेण्यात येते. तर आर्मीच्या नव्वद जवानांसह दहा अधिकाऱ्यांची तुकडी सांगलीमध्ये दाखल झाली आहे. सांगलीतील कृष्णा वारणा या नदीच्या पाणी पातळीत आता प्रचंड वाढ झाली आहे आणि खबरदारी म्हणून आर्मीच्या पथकाला पाचारण करण्यात आल्याचं जिल्हा प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय. सध्या खबरदारी घेतली जाते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आर्मीचं पथक तिथे दाखल झालंय. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता नागरिकांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नव्वद जवान तिथे दाखल झालेले आहेत, यासोबतच दहा अधिकाऱ्यांची तुकडी सुद्धा आलेली आहे.
येणारे पुढच्या दोन तीन दिवसामध्ये देखील पाऊस येण्याची शक्यता असल्यामुळे आपल्याकडे प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून उद्या देखील शनिवारी देखील आपल्याला सांगली जि सांगली जिल्ह्यातील मिरज तालुका, पलूस तालुका, शिराळा तालुका आणि वाळवा तालुका याच्यातील सर्व शासकीय, निम्न शासकीय, विना अनुदानित, कायम अनुदानित असं सर्व प्रकारच्या आस्थापनेचा शाळा, महाविद्यालय आणि अंगणवाडी त्याच्यातला महानगरपालिका क्षेत्र सहा त्याच्यातला शाळांसाठी आपण सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे.
तर यासोबतच सांगलीमध्ये पुराचा हा धोका पाहता आपण पाहिलं आज मिरज, वाळवा, शिराळा या तालुक्यांमध्ये शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी सुद्धा सतर्कता बाळगावी असंही आवाहन केलं जात आहे. सांगलीत सध्या पुराचा हा धोका वाढतोय आणि त्यामुळे प्रशासन सज्ज झालेलं आहे. अनेक ठिकाणी लोकांचं स्थलांतर सुद्धा करण्यात येणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर एनडीआरएफ सह आर्मीची एक तुकडी दाखल झाली आहे.